सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. अमरावतीची अंबाली, माहूरगडची रेणुकाली. अमरावतीची अंबाली, माहूरगडची रेणुकाली. छुम छुम वाजत पायात पैजन, छुम छुम वाजत पायात पैजन. फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला फुगडी खेळण्याचा निरोप दिला. चुडा वाजते हातात खनखन, चुडा वाजते हातात खनखन. फुगडी खेळते खेळते कोण कोण. फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. कोल्हापूरची लक्ष्मी आली, तुळजापूरची भवानी आली. गोंधळ घातला सांबड वाजी तुन, फुगडी खेळते खेळते कोण कोण. गोंधळ घातला सांबाड वाजी तुन, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण. सनबाई आला ग नवरात्रीचा छान, फुगडी खेळते खेळते कोण कोण.